पाहूयात पुढची बातमी. सलग झालेल्या अवकाळी पावसानंतर बदलत्या वातावरणाचा फटका कांदा पिकाला बसू लागलाय. कांदा पिकांवर करपा, मावा सारख्या रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय, त्यामुळे पिकं सडू लागल्याचं दिसतंय. आणि हे पाहून चांदवडच्या रायपूर इथल्या हवालदिल झालेल्या एका शेतकऱ्यानं 2 एकर पिकावर रोटावेटर फिरवून संताप व्यक्त केला. पिकांवर मोठ्या प्रमाणामध्ये केलेला खर्च वाया गेला, दुसरं पीक कसं उभं करायचं असा प्रश्न या शेतकऱ्याला पडलाय.
रोटर मारला कारण त्याचे 100% नुकसान झाले आणि आलेला खर्च हा 70 ते 80 हजार रुपये आणि हा खर्च निघू शकत नाही. आणि सरकारने पण दिली तुटपुंजी मदत, ती पण उपयोगाची नाही, तिने काहीच होत नाही. मग रोटर मारून एक तर काहीतरी त्याच्यात आपण गहू करू किंवा मग पर्याय नसल्यामुळे रोटर मारून आपण सरकारला दाखवून देऊ का बाबा एक पर्यायच नाही याच्याशिवाय, आणि सरकारने आम्हाला मदत करावी, पीक विम्याचे पैसे द्यावे अशीच आमची अपेक्षा. आणि एवढं करून जरी आमचा माल कुठं बाजारात न्यायचा असेल तर सरकारने जर दक्षता घेतली, निर्यात धोरण जर व्यवस्थित राबले तर त्याच्यातून आम्हाला योग्य निर्णय घेता येईल शेतकऱ्यांना असं आम्हाला वाटतं.
तर दुसरीकडे निवडणुकांच्या तोंडावर मनसे ॲक्शन मोडवर आली आहे. मुंबईतील मतदार याद्यांच्या निरीक्षणासाठी 1 ते 2 जणांची निवड करण्यात आली आहे. तर मतदानाच्या दिवशी दुबार मतदानासाठी येणाऱ्यावर मनसे नजर ठेवणार आहे. राज ठाकरेंनी सुद्धा आरोप केलेले होते मतदार यादीवरून आणि त्या पार्श्वभूमीवर आता मनसे ही ॲक्शन मोडवर आल्याचं दिसतंय. मुंबईमधल्या मतदार याद्यांच्या निरीक्षणासाठी 1-2 जणांची निवड करण्यात आली आहे आणि मतदानाच्या दिवशी दुबार मतदानासाठी येणाऱ्यावर मनसे नजर ठेवणार आहे. आणखी एक मोठी बातमी आहे मुंबईच्या माहीम इथली मराठी शाळा वाचवण्यासाठी सामाजिक संस्था आक्रमक झाल्यात. मराठी शाळा वाचवण्यासाठी मराठी अभ्यास केंद्र आणि इतर संस्थांकडून आंदोलन सुरू करण्यात आले. न्यू माहीम स्कूलच्या स्ट्रक्चरल ऑडिट संदर्भात मराठी अभ्यास केंद्र आक्रमक झाली आहेत. इमारत पाडण्याला संस्थेनं विरोध केलाय. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत बुधवारी मुंबईमध्ये भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याला या जिल्ह्यामधील शिंदे सेनेची ताकद काही अंशी कमी होणार आहे. तर सावंत यांच्या प्रवेशानं सोलापूर जिल्ह्यासह माढा तालुक्यामध्ये भाजपची ताकद वाढताना दिसेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये 3 माजी आमदार माळशिरसचे प्रकाश पाटील यांच्यानंतर आता शिवाजी सावंत अशा मातब्बर नेत्यांचा भाजप प्रवेश होत असल्यानं सोलापुरात ऑपरेशन लोटस यशस्वी होताना दिसतंय. यानंतर बातमी आहे जळगावमधून. इथं मंत्री गिरीश महाजनांनी एकनाथ खडसेंना टोला लगावलाय. एकनाथ खडसे पानसट आहेत, त्यांना उत्तर देऊन मी थकलोय अशी प्रतिक्रिया महाजनांनी दिली. खडसेचा एक जावई 4-5 वर्ष जेलमध्ये जाऊन आला तर दुसरा 5 महिने आत राहून आलाय. एकनाथ खडसेंना सध्या कुठलंही भान राहत नाही, काय बोलतात हे सुद्धा कळत नाही, त्यांच्याबाबत न बोललेलं बरं असं महाजन म्हणाले.
त्यांनी दाखवा, मी थकून गेलो त्यांना उत्तर देऊन देऊन देऊन. त्यावर न बोललेलाच विषय बरा, पानसटपणा आहे त्यांचा, काय बोलणार मी त्यांना. आता स्वतः इतकं सगळं भोगतायत, काय चाललं तुम्ही बघतायत, कसं कसे भोगतायत, तरी पण त्यांना काही वाटत नाही. आपण काय बोलावं त्यांना, अशा माणसाला उत्तर काय द्यावं? हां, एक जावई 4 वर्ष राहून गेला, एक जावई आता 3, 4, 4, 5 महिने जाऊन आला. स्वतः काय हालत झाली, पक्षाने काय परिस्थिती केली. मी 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 राजीनामा दिला, तुम्ही राजीनामा दिला नाही, मी साक्षीदार आहे. म्हणजे मी लहान होतो, मी 20 वर्षाला होतो आमदार होऊन. मी काही त्यांच्या बाटलींच्या दूध पाजत होतो तसं नव्हतं. ते म्हणतात मी बाटलीला दूध पाजून पाजून मोठे केले, तसं मी बाटली दूध प्यायला, मला 4 टर्म झाले होते त्यावेळेला, मला आता 7 टर्म झाले.
दरम्यान कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना युबीटी पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. दीपेश म्हात्रे यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे डोंबिवलीमध्ये भाजपची ताकद वाढली आहे.